Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये सात किलो गांजा व पाच लाख रोख रकमेसह तरुणास अटक. स्थानिक गुन्हे शाखा व वासिंद पोलिसांची धडक कारवाई. लाखो रुपयांच्या गांजाची तस्करी करणाऱ्या एका तरुणाला सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखा व वासिंद पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. ही कारवाई गुरुवारी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी खातिवली ग्रामपंचायत हद्दीतील मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या शुभवास्तू प्रकल्पात आरोपीच्या घरी करण्यात आली. गांजा तस्कर विशाल वसंत शेलार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शुभवास्तू, खातिवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास ताब्यात घेतले असून त्याच्यावर वासिंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांनी दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे: खातिवली ग्रामपंचायत हद्दीत मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या शुभवास्तू प्रकल्पात आरोपित विशाल वसंत शेलार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शुभवास्तू प्रकल्प, खातिवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे हा त्याच्या घरात गांजा विक्री करत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. गांजाची तस्करी करणाऱ्या विशाल वसंत शेलार याच्याकडे तब्बल दोन लाख दहा हजाराचा एकूण सात किलो वजनाचा गांजा व पाच लाख रोख रक्कम असे एकूण सात लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेऊन यावेळी जप्त केला. आरोपी शहापूरच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयात हजर केले असता शहापूर न्यायालयाने एकोणीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे तसेच स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे आणि त्यांचे पोलीस कर्मचारी तसेच स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण अंतर्गत वासिंद युनिट पोलीस उपनिरीक्षक महेश कदम आणि त्यांचे पोलीस कर्मचारी यांनी केली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.